शेतकरी मित्रांनो नमस्कार. काल रात्री भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना मेडाच्या मार्फत सौर पंपाची निवड करण्यात आलेली आहे. लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या सौर पंपाचा भरणा करून घ्या, अन्यथा सात दिवसातून तुमचा अर्ज रद्द करण्यात येईल असे मेसेज आलेले आहेत. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी मागील त्यालामध्ये अर्ज केले नाहीत त्यांनी कुसुममध्येच अर्ज ठेवले, अशा शेतकऱ्यांना आता काल रात्री भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना जवळजवळ बऱ्याच शेतकऱ्यांना मेसेज आले आहेत. त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन सर्वे करून घ्या, लवकरात लवकर पेमेंट करून घ्या. त्यानंतर लगेच तुम्हाला आता सध्या भरपूर साऱ्या कंपनी आलेल्या आहेत, मग तुम्हाला एक कंपनीचं नाव देखील दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर जर तुम्हाला मेसेज आला असेल कुसुमचा, तुम्ही जर मागील त्यालामध्ये अर्ज केला नसेल तर नक्कीच तुम्हाला कुसुमचा अर्जाचा मेसेज आला असेल की तुमची निवड झाली आहे म्हणून. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जाऊन चेक करा. जर तुम्हाला मेसेज जर नाही नसा आला तर तुम्ही meda बेनिफिशरी ॲपच्या मार्फत तुमचा मोबाईल नंबर टाका आणि ते चेक करा. तुम्हाला लगेच सेल्फ सर्व्हिसचा ऑप्शन येईल. सेल्फ सर्व्हे आला असेल तर सेल्फ सर्वे करून घ्या, लगेच पेमेंट करण्याचा भरणा करून घ्या. सध्या अतिशय चांगल्या चांगल्या कंपन्या या लिस्टमध्ये आहेत. लवकरात लवकर तुम्ही भरणा करून कंपनी लगेच निवडा, कारण की ह्यामध्ये लगेच तुम्ही पेमेंट केलं की लगेच तुम्हाला इमिजिएटली कंपनी निवडायचं ऑप्शन येतं आहे. त्यामुळे तुम्ही जर पात्र झाला असेल कुसुममधून तर लवकरात लवकर जाऊन सर्वे करून घ्या, पेमेंट करून घ्या आणि चांगली कंपनी निवडून टाका मित्रांनो. कारण की मागील त्याला solar पंप योजनेअंतर्गत कंपन्या येत नाहीत, आले तर रात्री कधी बी येतात, कधी कधी समजत बी नाही. लॉग इन करूस तर कंपनी समजलं तर लॉग इन करूस तर कंपनी निघून जातात. त्यामुळे तुम्ही कुसुमचा जर तुम्ही पात्र झाला असाल तर लवकर जाऊन तुम्ही सेल्फ सर्वे जाऊन करून घ्या. आताच मी एक शेतकऱ्याचा सेल्फ सर्वे केला आहे, तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवतो की मी कंपनी कुठली निवडली आहेत, कुठल्या कुठल्या कंपन्या आल्या आहेत. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा.
meda बेनिफिशरी ॲपमध्ये लॉग इन केल्यानंतर पेमेंट भरल्यानंतर आपल्याला कंपनी निवडण्याचा ऑप्शन येतो मित्रांनो. तर पाहू शकता भरपूर अशा जवळपास तेरा चौदा कंपनी आलेल्या आहेत. यातील पहिली कंपनी शक्ती आहे, पर्ल आहे, इकोजन आहे, सी आर आय पंप आहे, स्पेन कंपनी आहे, इलेक्ट्रा आहे, अक्षा आहे, जुन्ना आहे. भरपूर अशा कंपनी आलेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला देखील मेसेज आला असेल तर तुम्ही सेल्फ सर्वे करून पेमेंट करून लवकरात लवकर कंपनी निवडा, जेणेकरून तुम्हाला चांगली कंपनी भेटेल मित्रांनो. शेतकऱ्यांनी शक्ती पंप निवडण्यास सांगितलं, आपल्या आपण पंप निवडलेला आहे शक्ती. प्रीमियम आहे, राईट वॉटर आहे, जे के कंपनी आहे, गोल्डी आहे, क्रॅप्टॉन आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मेडामध्ये कंपन्या ॲड झालेल्या आहेत. भरपूर सारे शेतकऱ्यांना मेसेज देखील आले आहेत. तुम्ही देखील तुमचा सेल्फ सर्वे करून पेमेंट करून लवकरात लवकर कंपनी निवडा, कारण कंपनीचा कोटा हा लिमिटेड असतो, लगेच संपतो. जेवढं तुम्ही लवकर फास्ट करताल तेवढं तुम्हाला कंपनी चांगली मिळतील.
तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे कुसुममध्ये कंपनी ॲड झाल्या आहेत. लवकर जाऊन तुम्ही सर्वे करा. ज्या शेतकऱ्यांना माहीत नाही त्या देखील शेतकऱ्यांना व्हिडिओ आपला शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि कमेंट करा विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.